हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज चना चटपटी बनवणार आहोत. Street food chana chatpati high protein rich food बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा हे हरभरे, काळे हरभरे आहेत हे हे रात्री भिजवलेत आणि सकाळी काढलेत आता चटपटी बनवण्यासाठी. तर सहा ते सात भिज सहा ते सात तास भिजवायचे ते. जर तुम्हाला संध्याकाळी चटपटी बनवायची असेल तर सकाळी भिजत ठेवायचे आणि सकाळी करायचे असेल तर रात्री भिजत ठेवायचे. आता आपण हे कुकरमध्ये शिजवून घेऊया. काय काय साहित्य घेतले मग दाखवते तुम्हाला. पाव किलो चणे घेतलेत भिजवून, एक मोठा टोमॅटो चिरून घेतला, काकडी चिरून घेतली, एक कांदा घेतला असा मोठा मोठा चिरून असं एक, आणि त्यामध्ये सुके मसाल्यामध्ये बघा हिंग घेतली आहे, मीठ घेतले, जिरे घेतले, गरम मसाला घेतला, जिरे पावडर घेतली आहे, चाट मसाला घेतला, लाल तिखट घेतले, काश्मीरी लाल तिखट, अद्रक एक इंच किसून घेतले आणि लिंबू घेतले. आता प्रथम आपण शिजवून घेऊया कुकरमध्ये, चार ते पाच शिट्ट्या करून घेऊया. हे बुडेल इतपत पाणी ठेवायचं, जास्त पाणी नाही टाकायचं, म्हणजे हेच पाणी त्याच्यामध्ये आपण हे करून घेऊया, ॲड करून घेऊया. हे लावले बघा कुकर, चार ते पाच शिट्ट्या होऊ देत. आता झालेत बघा आपले हरभरे शिजवून, आता चणे शिजवून झाले. हे बघा पाणी जेमतेमच ठेवलं होतं, जास्त पाणी ठेवलं नाही, कारण का पाणी वाया जाऊ नये म्हणून बरोबर पाणी असं ठेवलं होतं. तर पाणी जास्त उरलंच नाही, थोडंच पाणी उरलं. बघा चणे कसे शिजलेत एकदम सॉफ्ट असे. चार ते पाच शिट्ट्या द्यायच्या आणि ह्या चण्याच्या ऐवजी तुम्ही काबुली चणे घेतले तरी पण चालेल. आता ह्याच पाण्यामध्ये आपण मसाले मिक्स करून घेऊया. वाटी घेतली इथे, चाट मसाला नंतर टाकायचा, फक्त आधी मसाले टाकून घेऊया आपण. लाल तिखट, गरम मसाला, जिरे पावडर, हिंग, मीठ आणि त्याच्यामध्ये हे आपण पाणी टाकून घेऊया असं. आणि मसाले असे मिक्स करून घेऊया. आपण फोडणी करून घेऊया आता.
गॅसवरती कढई ठेवली, दोन चमचे तेल टाकले, मो जिरे टाकले एक चमचा, चांगले त जिरे तडतडले की त्यामध्ये मसाला ॲड करूया.
जिरे तडतडले छानपैकी. आता त्याच्यात अद्रक किसलेले टाकून देतो. मुंबई स्पेशल चाट आहे हा, चौपाटीवरती वगैरे असं मिळतो चाट हा. लहानपणी आम्ही खूप खायचो. आता याच्यामध्ये मिक्स केलेला हा मसाला टाकायचा आणि यातलं पाणी आटू द्यायचं असं. तेल सुटेपर्यंत तो मसाला परतून घ्यायचा चांगला. परतलं गेलंय बघा, तेल सुटलंय चांगलं. आता हे चणे टाकून द्यायचे याच्यामध्ये आणि हलवून घ्यायचं छानपैकी असं. हा मसाला पूर्ण त्याला कोट झाला पाहिजे. आणि हे सर्व पाणी आता आपण याच्यातच आटवून घेणार आहे. गॅस फास्ट करायचा. आटलंय बघा सगळं पाणी आता यातलं. ते बघा कसे सुट्टे सुट्टे झाले बघा हरभरे असे. सगळा मसाला त्याला असं कोट झालाय बघा. आता हे थंड करून घेते, गॅसवर उतरून घेते.
थंड करायला ठेवते. थंड झाल्यानंतर मग आपण त्याच्यात कांदा टोमॅटो ॲड करू. झालेत बघा हरभरे थंड. आता काढून घेते एका बॉलमध्ये. हे बघा कसे मोकळे सळसळत असे. त्याला सर्व मसाला कोट पण झाला छानपैकी. आता आता याच्यामध्ये आपण कांदा मिक्स करूया. कांदा थोडा मोठा मोठाच कट करायचा. टोमॅटो, काकडी, थोडी कोथिंबीर आणि चाट मसाला हा वरून टाकायचा चाट मसाला. थोडंसं मीठ पण ॲड करूया वरून. पहिलं पण ॲड केलेलं, आता थोडंसंच मीठ ॲड ॲड करूया. आणि लिंबू पिळून घेऊया. आता मिक्स करून घेऊया छानपैकी असं. सगळं कांदा, टोमॅटो, काकडीला सगळा मसाला कोट झाला पाहिजे. हरभऱ्यांमध्ये खूप जास्त प्रमाणात मध्ये प्रोटीन असतं, त्यामुळे जे जिमला जातात वगैरे ते हरभरे वगैरे खूप खातात. तर त्यांनी असा chana chaat करून खाल्ला तरी पण चालेल. मोठ्या भुकेसाठी हा chana chaat खूप योग्य आहे. आपल्याला जेवण करायचं नसेल तर असा चाट chana chaat खाल्ला तरी पण चालेल, आपलं पोट भरून जातं. कमी भुके कमी भूक असेल तर. बघा पूर्ण कोट झाला असा. रेडी आपली chana chaat, चना चटपटी, मुंबई फेमस चना चटपटी. सर्व करून दाखवते आता.
याच्यावरती थोडी कोथिंबीर टाकायची अशी आणि बारीक शेव पण टाकायची. पण शेव सर्व झाल्यानंतर आयत्या वेळेस आपण जेव्हा खायला घेणार ना तेव्हा टाकायची. आधी जर टाकली तर मग ती नरम होऊन जाईल, त्यामुळे खातानाच शेव टाकायची. जेव्हा आपण चाट खायला घेऊ ना तेव्हा टाकायचे. त्याच्यावर लिंबाची फोड पण ठेवली. रेडी आपले chana chaat, एकदम खमंग रुचकर असे chana chaat रेडी आहे छोट्या भुकेसाठी आपल्याला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.